नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत असू दे. ठीक आहे, तर सर्वांनी मन लावून एक कीर्तन ऐकावे. तर आपण मित्रांनो बाळूमामांचे विशेष कीर्तन चालू केलेलं आहे. तर भाग 1 आपण मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर भाग 2 आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर चला, चांगलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं. मित्रांनो, आपलं भाग्य उजळले म्हणतात, पण कधी संतांच्या दर्शनांनी भाग्याला उजाला येतो आणि एकदा का भाग्याला उजाला आला तर काय होतंय, तर काळजी निघून जाते. मित्रांनो, काळजी मरून जाते. माणसांना वेगळ्या चिंता असतात, काळजी असते. आता थोडा विचार करा, एवढी माणसे येतात पण काळजीने त्रासलेले येतात. माणसे असतात एवढी काळजीने त्रासलेले, कोणत्या गोष्टीचे समाधान नसते त्यांच्यामध्ये, काळजी नसते. हे झालं ते झालं, हे व्हायचं आहे ते व्हायचं आहे, असं होतं तसं होतं, प्रत्येक गोष्टीची प्रत्येक माणसाला काळजी असते. पण बंधू आणि भगिनींनो, माझ्या बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो, तुम्हाला सांगू का, चिंतेचे एकच समाधान आहे, फक्त एकच धरावे, ते संतांचे पाय धरावे. संतांचे पाय धरले की सगळी काळजी निघून जाते. मग मित्रांनो, संत आपल्यासाठी काय करतात, आपण याचा विचार केला आहे का? जरा तरी विचार केला आहे का? तर संतांची संगत चिंता घालवून का टाकतात? आपल्या चिंतेची त्याचं काय आहे घेणे देणं, आपल्या चिंतेची त्याचं काय आहे घेणे देणं, त्यांनी आपल्या चिंता का करावी? कारण संतांना आपलं वाईट झालेलं चालत नाही. बोला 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 बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बोला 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 बाळूमामाच्या नावानं चांग भलं. म्हणून या मित्रांनो, संत आपल्यासाठी कळकळा करतात. संतांना आपल्या हिताचं का येते, कळकळा का येतो, तर आपल्या करता कळवळा करणे म्हणजे संत आहेत, हे लक्षात असू द्या सगळ्यांच्या. मग कळकळा येतोय म्हणून काय केले संतांनी? आपल्यावर त्यांनी कितीतरी कृपा केली, सगळं दिलं. मग संतांनी काय केलं? तर मित्रांनो, या जगामध्ये संतांसारखे कोणच नाही. आपला विश्वास त्या संतांवरती असायला पाहिजे, मग आपलं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. संतांचे बाई हा माझा विश्वास सर्व भावे दासी. विश्वास ठेवता आला पाहिजे. संत कसे? संत उदार उदार, संत उदार उदार. मित्रांनो, संत कसे? संत उदार उदार, संत उदार उदार. म्हणून संतांच्या दुकानात संतांनी अधिकार प्रत्येकाला दिलेला आहेत.
या रे या रे लहान मोठे उच नीच काही नेणे नाही भगवंता. मी मित्रांनो, संतांच्या दारामध्ये तुम्ही किती मोठे आहेत, किती छोटे आहेत आणि किती लहान आहेत हे बघत नाहीत. तुम्ही अंतकरणातून संतांच्या दारात गेलात तर ते मोठे आहेत. आणि मला असं वाटतं देवाच्या अगोदर संतांकडे सर्वांनी जावं. देवाच्या अगोदर मामांकडे जा, मग तुम्हाला परमात्मा भेटेल. तर मित्रांनो, संतांच्या आधी तुम्ही सर्वात आधी देवाकडे जात जावा, मगच तुम्हाला परमात्मा भेटेल, देव भेटेल. त्याचं मोठं कारण आहे, सहज देवाची प्राप्ती करून देणारे ते आहेत. म्हणून म्हणतो माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, त्यांचा जर जीवनात लाभ झाला तर ते जीवनात आपल्याला दिसेल, तर आपल्याला जीवनामधील काळजीच निघून जाणार. म्हणून सांगतो मित्रांनो, एवढा मोठा लाभ आपल्याला होईल. तसेच माझ्या बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो, बंधू आणि भगिनींनो, संतांचं दर्शन झालं की आपल्याला आपल्या भाग्याला उजाळा आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून एकदा तर जीवनात संतांचं दर्शन झालं पाहिजे. मित्रांनो, संतांचं दर्शन सहजासहजी नाही रे बाबा, सहजासहजी संतांचं दर्शन नाही होणार आणि चुकून झालं तर जीवाची कायापालट होते. आपल्याला आपल्या जीवनात अनेक उदाहरणे आहेत, अनेक साधू संतांचे उदाहरणे आहेत. संतांचे दर्शन करण्याकरता आपल्याला अंतकरणातून संतांकरता नाव निघले पाहिजे, संतांचे अंतकरणातून नाव सर्वांनी घेतले पाहिजे. तर मामांचे चरित्र उघडून पाहिले पाहिजे. मामांचे चरित्र पाहण्यासाठी आपला एवढा अधिकार नाही, पण तरी सुद्धा बाळूमामांच्या बाबतीत असं आहे, बाळूमामांचे एकदा तरी अंतकरणातून नाव घेतलं, नामस्मरण केलं, मनातून भक्ती केली तर मामा सगळं विश्व सोडून तुमच्या दरबारात, तुमच्या दारात आल्याशिवाय राहणार नाहीत. बाळूमामा अंतकरणातून फक्त मामा तरी बोला. फक्त मामांजवळ गेल्यावर मी फक्त मोठा आहे, नाही नाही, मी मामांचं लेकरू आहे, म्हणून मामांच्या दरबारात फक्त उभा राहा, आपल्या जीवनात कधीच काही कमी पडणार नाही. मामांचे सामर्थ्य आहे मित्रांनो, मामांचं एवढं मोठं सामर्थ्य आहे. बाळूमामांच्या दरबारात जे जे गेलेत मोकळ्या हातांनी कोणच दरबारात मोकळ्या हातांनी कोणच नाही आले. का रे, मामांनी निपुत्रिकाला सुद्धा संतान देण्याचं काम केले आहे. मामांच्या दरबारात हा भंडारा लावला तर काय लावतो तर भंडारा लावतो. आता मित्रांनो, इथे सगळ्या लोकांचे भंडारा लावला आहे. मला सांगायचं एकच आहे, कपाळाला जाताना भंडारा लावूनच जावा, मोकळ्या कपाळा घेऊन जाऊ नका. कोणीही जायचं नाही मोकळं कपाळ घेऊन, एवढंच मला सांगायचं आहे. त्याचं कारण बाळ जन्माला आल्यावर कितव्या दिवशी दिवा ठेवतात, सटवी येते, ते तुम्हाला माहीत आहे का? तर मित्रांनो, पाचव्या दिवशी सटवी येते. त्याला सटवी पूजन म्हणतात, त्याला सटवी पूजन आपण म्हणतो. तेव्हा दिवा आपण लावतो आणि ती सटवी पाचव्या दिवशी येते आणि काय करते, आपल्या कपाळावर लिहिते, तर ते आपलं भविष्य लिहिते. लक्षात ठेवा मित्रांनो, ती पाचव्या दिवशी सटवी आपल्या कपाळावर भविष्य आपलं, आपल्या जीवनामधले काय काय आपण करणार आहोत, ते आपण ज्या आयुष्यात आपण काय काय करणार आहे ते सगळं लिहिते, आपल्या कपाळावर लिहिते. मग आयुष्यात जेवढे त्या सटवीने लिहिलेले आहे कपाळावर तेवढेच आपण आपल्याला भेटणार आहे, त्यापेक्षा जास्त नाही भेटणार आणि कमीही नाही भेटणार. म्हणून कुणीतरी लोक कितीही धडपड, कितीतरी लोक मित्रांनो कितीही धडपड करत असतात, शेवटच्या वेळेपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत लढत असतात, पण त्यांना ती गोष्ट मिळत नाही, कारण कपाळावर ती गोष्ट सटवीने लिहिलेली नसते. पण ऐका मित्रांनो, माझ्या बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो, एखाद्या माणसाने त्याच्या लिहिलेल्या कपाळावरती आपलं भविष्य त्या कपाळावर लिहिलं असेल, त्याच कपाळावर एकदा का मामांचा भंडारा लावला तर ते भविष्य, ते नशीब बदलल्याशिवाय राहणार नाही. एवढी बाळूमामाच्या भंडाऱ्यात ताकद आहे, एवढी बाळूमामाच्या कपाळावर लिहिलेली तुम्हाला मित्रांनो एवढी जर भविष्य बदलायचं असेल तर बाळूमामाचा भंडारा तुम्ही तुमच्या कपाळावर सतत लावा. एवढी मामांच्या भक्तीमध्ये ताकद आहे, एवढी बाळूमामांच्या भंडाऱ्यामध्ये ताकद आहे. लक्षात ठेवा, तुमच्या कपाळावर लिहिले की तुम्हाला मूलबाळ नाही होणार तर तुम्हाला तुम्ही फक्त तुम्ही दरबारात तुम्ही गेलात, मामाचा भंडारा तुमच्या कपाळावरती लावलात तर तुम्हाला मूल सुद्धा होणार. एवढी मामांच्या भक्तीत ताकद आहे, एवढी मामांच्या नामस्मरणात ताकद आहे, एवढी मामांच्या भंडाऱ्यात ताकद आहे. लक्षात ठेवा, फक्त तुम्ही मामांचे भक्ती मनापासून करत जावा, मामांचा मनापासून जप करत जावा, 108 वेळा मामांचं नामस्मरण करत जावा. ओम बाळू मामाय नमः, ओम बाळू मामाय नमः, ओम बाळू मामाय नमः असं तुम्ही 108 वेळा नामस्मरण केलं तर मित्रांनो तुमच्या जीवनात बदल तुम्हाला घडल्यासारखा दिसेल. तुम्हाला तो जाणवणार नाही मित्रांनो, पण तो 100% तुमच्या जीवनामध्ये घडत असणार, हे मी तुम्हाला 100% सांगतो. तसेच मित्रांनो, असे कीर्तने तुम्हाला आता भाग मी तिसरा पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून सोडणार आहे. आपला भाग 2 कंप्लीट झालेला आहे, तर आता तिसरा भाग मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सोडणार आहे. तोपर्यंत तुम्ही जर चॅनलला नवीन असशीला तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करून बेलायचं बटन दाबा, जेणेकरून बाळूमामांची सर्व माहिती तुमच्या यूट्यूबच्या चॅनलपर्यंत पोहोचेल. तर चला, चांग भलं, चांग भलं, चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं.